नमस्कार विद्यार्थी मित्रो, आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण 1857मध्ये जो उठाव झाला होता त्या उठावाचे मूलगामी आणि दूरगामी परिणाम भारतावर कशा पद्धतीचे झालेले आहेत त्याचा ओझरता आढावा आजच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत. 1857च्या उठावाकडे अनेक विचारवंतांनी, अनेक इतिहासकारांनी, अनेक लेखकांनी वेगवेगळ्या प्रकारे आपली मतं मांडलेली आहेत. तो भाग आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितला. आजच्या भागामध्ये आपण की 1857चे जे उठाव झाला या उठावाचे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष, दीर्घकालीन आणि लघुकालीन कशा पद्धतीचे परिणाम भारतावर झालेले आहेत आणि कोणकोणते झालेले आहेत त्याचा आढावा आपण घेणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र निवेदन की व्हिडिओ लेक्चर पूर्ण अटेंड करा आणि व्हिडिओ लेक्चर आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचं कारण असं की तुमचं सबस्क्रायबेशन, तुमचं लाईक्स हा माझा उत्साह वाढवतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवायला मला मदत करतात. तर मित्रो, भारताच्या इतिहासामध्ये एक महत्त्वाची घटना म्हणून 1857च्या उठावाकडे आपण बघतो. या 1857च्या उठावाने भारतामध्ये जे बदल झालेले आहेत ते दीर्घकालीन स्वरूपाचे बी आहेत आणि त्याचबरोबर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष स्वरूपाचे सुद्धा आहेत. त्यातला पहिला बदल जर आपण बघितला तर असं आपल्या लक्षात येईल की राजकीय वाटचालीच्या वळणावरील एक महत्त्वाचं वळण म्हणून 1857च्या उठावाकडे आपल्याला बघता येईल. त्याचा परिणाम काय झाला की मध्ययुगीन कल्पनांचा ऱ्हास झाला आणि आधुनिक राजकीय संकल्पना याचं बीजारोपण सुरू झालं. म्हणजे 1857च्या उठावाचा पहिला परिणाम म्हणून आपल्याला असं सांगता येईल की मध्ययुगीन ज्या संकल्पना होत्या त्या नष्ट झाल्या आणि आधुनिक विचारसरणीचं बीजारोपण या 1857च्या उठावानं केलं गेलं.
दुसरा परिणाम असा झाला की ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी जी भारतामध्ये व्यापारी दृष्टिकोनातून आलेली होती, ती साम्राज्य भारतावर गाजवत होती, त्यांची पूर्णपणे सत्ता भारतावर होती, ती पूर्णपणे नष्ट झाली आणि संपूर्ण भारताचा कारभार हा आता ब्रिटिश सरकारकडे गेला. आणि म्हणून 1 नोव्हेंबर 1858मध्ये एक ब्रिटिश सरकारने तेथील तत्कालीन असणाऱ्या राणी व्हिक्टोरिया यांच्या नावे एक जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि या जाहीरनाम्याद्वारे संपूर्ण सत्ता ही ब्रिटिशांची, आता ब्रिटिश सरकारची भारतावर लागू झाली. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीचं साम्राज्य नष्ट झालं. हा दुसरा परिणाम. तिसरा परिणाम आपल्याला जो सांगता येईल की ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीनं एक गव्हर्नर जनरल नावाचं पद निर्माण केलेलं होतं आणि आता या ब्रिटिश सरकारने हे गव्हर्नर जनरल पद रद्द केलं आणि व्हाईसरॉय हे पद लागू केलं. आणि त्याचबरोबर भारताच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी भारत मंत्री या पदाची नियुक्ती केली गेली. आता 1857च्या उठावामध्ये बऱ्याच सैनिकांनी आणि लोकांनी आपला सहभाग नोंदवलेला होता आणि परत अशा पद्धतीची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून जे सैन्य होतं या सैन्यांमध्ये फेरफार करण्यात आली, बदल करण्यात आला, त्याची पुनर्रचना करण्यात आली. म्हणजे सैनिकांची पुनर्रचना करण्यात आली आणि सैनिकांच्या पुनर्रचनेमध्ये ब्रिटिशांचं सैन्य वाढविलं गेलं आणि भारतीयांचं प्रमाण हे कमी करण्यात आलं. त्याचा नेमका आकडा जर सांगायचा जर झाला तर ब्रिटिश 40,000वरून 65,000पर्यंत त्यांची संख्या केली आणि जे भारतीय होते त्यांची 2,15,000 एवढी संख्या होती, त्यावरून 1,40,000 एवढी केली गेली. म्हणजे सैनिकांचं पुनर्रचनाकरण करण्यात आलं. आता 1857च्या कालखंडामध्ये मुस्लिम आणि जमीनदार हे एकत्रपणे 1857च्या उठावामध्ये त्यांनी लढा दिलेला होता. पुन्हा यांचं संयुक्तपणे हे एकत्र येऊन ब्रिटिशांच्या विरुद्ध यांनी लढू नये म्हणून त्यांनी काय केलं की फोडा आणि झोडा या नीतीचा अवलंब केला. म्हणजे 1857च्या उठावानं हा एक परिणाम दिसून आला की 1857च्या उठावानंतर फोडा आणि राज्य करा या नीतीचा अवलंब भारतामध्ये झाला. आता मानवी जीवनाच्या असंतोषातून निर्माण झालेला हा 1857चा उठाव असल्यामुळे प्रत्येक भारतीयांच्या मनामध्ये अशा प्रकारची असंतोषाची भावना निर्माण होऊन ते ब्रिटिशांच्या विरुद्ध अशी हिंसक आंदोलनं करतील आणि हे पुढं होऊ नये या दृष्टिकोनातून प्रशासकीय अधिकारी असणाऱ्या ए.ओ. ह्यूम, म्हणजे ज्याला आपण एलन ह्यूम म्हणतो, या एलन ह्यूम यांनी एका झडपासारखं काम करणारी एक सभा असावी आणि म्हणून त्यांनी त्यांच्या प्रयत्नानं, ए.ओ. ह्यूम यांच्या प्रयत्नानं राष्ट्रीय सभेची निर्मिती 1885 साली केली की जेणेकरून हिंसक प्रवृत्ती वाढू नये, एक झडपासारखं काम या राष्ट्रीय सभेनं करावं किंवा त्याद्वारे व्हावं याच्या उद्देशानं राष्ट्रीय सभेची निर्मिती 1805. म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे परिणाम भारतामध्ये 1857च्या उठावानं घडून आलेले आहेत, जे आपण बारकाईने बघितले. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा भाग जो 1857च्या उठावाने घडून आला तो असा होता की 1857चा उठाव जरी या ब्रिटिशांच्या विरुद्ध किंवा ब्रिटिश सैनिकांच्या विरुद्ध अयशस्वी ठरला असला तरी भारतीयांच्या लढाऊ इतिहासाचा एक अविभाज्य भाग हे 1857चं उठाव बनलेलं होतं. आणि यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग नोंदवला, मग ते मंगल पांडे असतील, नानासाहेब पेशवे असतील, तात्या टोपे असतील, झाशीची राणी असेल, कुंवर सिंह असतील, बेगम हजरत महल असतील, या लोकांनी देशासाठी आपलं स्वातंत्र्य या स्वातंत्र्य संग्रामात स्वतःहून आपली आहुती दिली. म्हणजे सर्वस्व त्यांनी या स्वातंत्र्य संग्रामामध्ये हवन केलं आणि अशा प्रकारची पूज्य भावना भारतीय लोकांच्या मनामध्ये या लोकांच्याबद्दल निर्माण झाली. हे सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं परिणाम आपल्याला या 1857च्या उठावानं दिसून आला, कारण हीच माणसं पुढे जाऊन भारतीयांचे थोर नायक बनलेले आहेत. अशा रीतीने 1857चे मूलगामी आणि दूरगामी परिणाम आपल्याला 1857च्या उठावामुळे दिसून आलेले आहेत. मित्रो, व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये.